नमस्कार, बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रज्ञा आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच मोठी बातमी. दिल्लीचे मुख्यमंत्री Arvind Kejriwal यांना जामीन मंजूर झालाय.
Kejriwal जी की ईमानदार राजनीति विश्वास करता है.
मुख्यमंत्री के रूप में वो दफ्तर में काम करने को लेकर भी स्पष्टता नहीं आई.
देखिए, अभी हम जजमेंट को पढ़ेंगे, फिर आपको उस पर आप अपना कमेंट देंगे. लेकिन अब तो सब कुछ चुनावी के मूड में है. हरियाणा में चुनाव है, दिल्ली में कुछ समय बाद चुनाव है, तो मुझे लगता है कि भगवान ने बहुत सही समय इस न्याय को जनता के समक्ष आने दिया. जब हरियाणा हो या दिल्ली हो या जहां जम्मू कश्मीर हो या महाराष्ट्र हो, हर तरफ केजरीवाल जी जनता की उम्मीदों पे खरा उतरेंगे.
मतलब सवाल उनके मुख्यमंत्री दफ्तर अटेंड करने को लेकर उठाए जा सकते हैं, लेकिन आम आदमी पार्टी के राष्ट्रीय संयोजक के रूप में उनकी भूमिका का नकारा नहीं.
नेचुरल सी बात है, क्योंकि देखिए वैसे भी मैं तो बार बार यही बात कहता रहा हूं कि एक काल्पनिक सार्वजनिक शराब घोटाले को बना करके आपने हमारे सारे नेताओं को अंदर रखा, चाहे मनीष जी हों, संजय जी हों, अरविंद जी हों. आखिरकार सर्वोच्च न्यायालय से न्याय मिली, हमारे नेता सारे बाहर आए और भाजपा के सारे अरमान अब धूमिल हो जाएंगे.
Arvind Kejriwal यांचे वकील बोलत होते आणि त्यांनी त्यांना मिळालेला हा जामीन म्हणजे देवानच दिलेला आहे, देवानी योग्य वेळी जनतेसमोर हा निर्णय आणलेला आहे असं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. कारण हा मद्य घोटाळा कथित स्वरूपाचा आहे, त्यामध्ये तथ्य नाही आणि येत्या काळातले जे निवडणुका आहेत त्या डोळ्यासमोर ठेवून आता Arvind Kejriwal यांना चांगली संधी आहे. हरियाणा तसंच जम्मू काश्मीर आणि महाराष्ट्रातल्या येत्या काळातल्या निवडणुका लक्षात घेता केजरीवाल जोरदार कामाला लागतील असंही त्यांनी सुतोवाच केलंय. मात्र मुख्यमंत्रीपदाची सूत्र ते आता स्वीकारणार का यावर त्यांनी भाष्य केलेलं नाही. त्यांनी असं सांगितलंय की आता नेमका जामीन मंजूर करत असताना कोणकोणत्या अटी शर्थी ठेवलेल्या आहेत त्याचा अभ्यास केला जाईल आणि त्यानंतर त्याबद्दलची माहिती ही दिली जाईल. अधिक माहिती घेऊयात. रामराजे शिंदे आमचे प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. रामराजे, अखेर जामीन मंजूर झालेला आहे आणि केजरीवाल यांच्या पुढे आता बरीच मोठी महत्त्वाची आव्हानं आहेत.
बिलकुल, एकशे सत्याहत्तर दिवसानंतर Arvind Kejriwal हे बाहेर आलेले आहेत. जून मध्ये त्यांना अटक करण्यात आली होती. अगोदर ईडी, नंतर सीबीआय, दोन्ही यंत्रणांनी त्यांना कस्टडीमध्ये ठेवून ठेवण्यात आलं होतं. आता मात्र दहा लाख रुपयाच्या जात मुचलक्यावर केजरीवाल यांना जामीन मिळालेला आहे. आणि महत्वाचं म्हणजे की आता येत्या निवडणुका आहेत, हरियाणामध्ये निवडणूक आहेत, पंजाबमध्ये निवडणूक, पंजाबच्या बाजूलाच आहे हरियाणा, त्याच्यामुळे हरियाणामध्ये निवडणुका आहेत आणि त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये सुद्धा निवडणुका आहेत. म्हणूनच ही जी जामीन आहे हे महत्वाचं ठरतंय, कारण पुन्हा एकदा Arvind Kejriwal ऍक्टिव्ह होतील. परंतु ऍक्टिव्ह होताना त्यांच्यावर बंधनं सुद्धा घालण्यात आलेले आहे. एक म्हणजे की त्यांना आपल्या कार्यालयामध्ये जाता येणार नाही हे बंधन लागू केलेले आहे. आणि दुसरं म्हणजे की जे सध्या केस चालू आहे त्यावर जाहीरपणे कुठेही वक्तव्य करू नये असं सुद्धा एक बंधन लावण्यात आलेलं आहे आणि ते पाळावं लागणार आहे Arvind Kejriwal यांना. मात्र एकशे सत्याहत्तर दिवसानंतर त्यांची सुटका झाल्यामुळं आम आदमी पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह जो आहे तो सुरू झालेला आहे, कारण निवडणुका आहेत. अशा वेळी आम आदमी पक्षाचा मोठा चेहरा जो आहे तो कोण कोणीही सक्रिय नव्हता. मात्र पुन्हा एकदा Arvind Kejriwal सक्रिय झाल्यामुळं आशा पल्लवित झालेल्या आहेत.
अगदी रामराजे, मात्र मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीवरती ते बसणार का आणि धोरणात्मक निर्णय घेऊ शकणार का, यावर काही कळू शकले का?
मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीवर अद्याप ते बसू शकणार नाहीयेत. धोरणात्मक निर्णय ते खुर्चीवर बसून तरी अद्याप घेतले जाणार नाहीत असं स्पष्टपणे कोर्टानं सांगितलेलं आहे. दुसरा एक महत्वाचा मुद्दा कोर्टानं सांगितलेला आहे तो म्हणजेच की जी अटक झाली होती ती चुकीची नव्हती असं कोर्टानं सांगितलेलं आहे. म्हणजे की वारंवार जे सांगितलं जात होतं की अटक जी केली होती ती चुकीच्या पद्धतीने केली होती म्हणून जामीन दिला जातोय वगैरे, परंतु असं काही नाहीये, ती अटक योग्यच होती असं असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. मात्र एकशे सत्याहत्तर दिवस झालेले आहेत आणि त्यानंतर त्यांची सुटका करण्यात आलेली आहे. आणि दोन्ही जे जजेस होते त्यांचं मत जे होतं ते वेगवेगळं असल्याचं यामध्ये दिसून आलेलं आहे. परंतु काही अटी टाकून आता सुटका करण्यात आलेली आहे Arvind Kejriwal यांची.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद रामराजे या संपूर्ण माहितीसाठी. आणि थेट जातोय मनीष सिसोदिया बोलताय तिथे.
के दर्द के लिए, जनता की जिंदगी को संवारने के लिए जो काम कर रहा था, उनको उठा के जेल में डाला। इससे बड़ा पाप लोकतंत्र के इतिहास में नहीं हुआ। आज ऑनरेबल सुप्रीम कोर्ट को हम नमन करते हैं, उनको सलाम करते हैं, उनका धन्यवाद करते हैं, हम इस देश के संविधान का धन्यवाद करते हैं, बाबा साहब का धन्यवाद करते हैं, जिनके बदौलत आज सच्चाई की जीत हुई है। और ये खाली सच्चाई की जीत की बात नहीं है, झूठ भी एक्सपोज हुआ है। जिस तरह से आज ऑनरेबल सुप्रीम कोर्ट में ऑब्जर्वेशन दी गई, कहा गया कि केजरीवाल जी को ईडी की रिहाई से रोकने के लिए सीबीआई का पूरा गिरफ्तारी का मामला रचा गया। हम बार बार कह रहे थे, सिंघवी साहब ने, हमारे जो सीनियर एडवोकेट थे, उन्होंने ऑनरेबल कोर्ट के सामने बार बार ये शब्द दोहराया कि ये इंश्योरेंस अरेस्ट था।
ये किसी गलत काम के लिए अरेस्ट नहीं किया गया था, कोई करप्शन के लिए अरेस्ट नहीं किया गया था। भारतीय जनता पार्टी चुनाव में नहीं जीत पाती, पार्टी को नहीं तोड़ पाती, तो एक इंश्योरेंस अरेस्ट किया गया कि इस आदमी को जेल में डाल दो तो इनकी पार्टी टूट जाएगी, इनकी सरकारें ध्वस्त हो जाएंगी। लेकिन मैं बाबा साहब को और संविधान को याद करते हुए, धन्यवाद करते हुए, ऑनरेबल सुप्रीम कोर्ट को धन्यवाद करते हुए, सिंघवी साहब का धन्यवाद करते हुए, आम आदमी पार्टी के एक एक कार्यकर्ता, एक एक लीडर, पार्षद, एम एल ए, एम पी सबको भी बधाई देना चाहता हूं, धन्यवाद देना चाहता हूं कि ऐसे संकट के समय में जब भारतीय जनता पार्टी अपनी पूरी ताकत के साथ, अपने पूरे कुचक्रों के साथ उनको कुचलने की कोशिश कर रही थी, वो टूटे नहीं।
आणि दिल्लीनंतर.